माझे पैसे हे सेफ ठेवणं ही माझी सेकंड इनिंगची सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. कारण का जर माझं ॲक्टिव्ह इन्कम बंद झालंय तर मी आत्तापर्यंत फर्स्ट इनिंगमध्ये जे कमवून ठेवलेलं आहे त्या सगळ्याच्या सगळ्या अमाऊंटवरती मी रिस्क नाही घेऊ शकत. आपल्या पैशाचं हरण जर आपल्याला होऊ द्यायचं नाहीये तर फक्त जास्त मिळतंय याच्या मोहात न जाता त्या मागची भूमिका काय आहे त्याकडे ज्ञानाचा तेजामध्ये पाहून स्पष्टता आपण घेतली तरच आपले पैसे अलक्ष्मीकडे जाणार नाहीत. पण मला या गुंतवणुकाच जास्त व्याज दरानं मिळावा ह्यासाठी करायच्याच नाही आहेत. त्या करायच्याच कशासाठी आहेत? Safety first. It is not for return first, it is safety first strategy investment. Real इस्टेटमधनं मिळणारं भाडं याला मी तरी ॲक्टिव्ह सोर्स ऑफ इन्कमच मानतो, पॅसिव्ह सोर्स ऑफ इन्कम हा नाही. ॲसेट तुम्ही विकत घेतली आहे का ॲसेट मी तुम्हाला विकत घेतलंय, ह्याबद्दल सजग राहून विचार जर आपण केला नाही तर मित्रांनो काय होईल? सो या फिक्स डिपॉझिटच्या मुद्द्यामध्ये असलेला दुसरा कंगोरा म्हणजे कंपन्यांकडनं येणारे फिक्स डिपॉझिट्स किंवा म्युच्युअल फंडाचे डेट इन्स्ट्रुमेंट्स हे देखील या गटाकडे मोडणारे असतात. सो त्यामुळे या सगळ्या इन्स्ट्रुमेंट्सना मिळून आपण फिक्स डिपॉझिट म्हणत असतो. तर या फिक्स डिपॉझिटची आपल्या बुद्धिबळाच्या पटावरची असलेली उपयुक्तता कशासाठी आहे, तर ती उपयुक्तता मला काही माझे पैसे हे सेफ ठेवणं ही माझी सेकंड इनिंगची सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. कारण का जर माझं ॲक्टिव्ह इन्कम बंद झालंय तर मी आत्तापर्यंत फर्स्ट इनिंगमध्ये जे कमवून ठेवलेलं आहे त्या सगळ्याच्या सगळ्या अमाऊंटवरती मी रिस्क नाही घेऊ शकत. सो ही जी रिस्क नाही घेऊ शकत त्यावरती मला जी मानसिक स्टेबिलिटी देणं पण गरजेचं आहे. ती मानसिक स्टेबिलिटी देण्याचं काम ही फिक्स्ड डिपॉझिट किंवा डेट ह्या इन्स्ट्रुमेंट्स करत असतात. सो त्यामुळे या इन्स्ट्रुमेंटच महत्त्वाच्या नाही आहेत का, तर माझं असं मत मुळीच नाही. त्या इन्स्ट्रुमेंट्सना आपण कशा प्रकारे आणि किती प्रकारे वापरतो यामधलं रेग्युलेशन जे आहे ते रेग्युलेशन महत्त्वाचं आहे. जर त्या रेग्युलेशनमधला आपला फॅन 5व्या नंबरवरच फिरत असेल तर थोडंसं गणित आपलं बिघडलं गेलेलं आहे. आणि हा फॅन कोणता वापरतोय हे देखील महत्त्वाचं आहे. हा जर फॅन पतपेढ्यांचा वापरू आपण तर मी जी चर्चा केली तर त्याप्रमाणे गोष्टी येत्या काळात बदलू शकतात. सो त्यामुळे पतपेढ्यांवरची निर्भरता कमी करूया. म्युच्युअल फंडाचे डेट फंड म्हणजे पण काय, ते पण FDच करत असतात. पण हे FD आपण करण्याऐवजी हे FD कशात केलं जावं याबद्दल फंड मॅनेजर, रिसर्च अनालिस्टची टीम हे ज्या वेळेला गुंतवणुकांचा तो निर्णय घेतात, ते ज्या वेळेला ते FD करतात आणि त्यातनं 6-7% जो रिटर्न आहे तो त्याच्यामध्ये जमा जमा होत राहतो. ही व्यवस्था झाली कर्ज रोख्यामधली गुंतवणुकीचं माध्यम, that is date इन्स्ट्रुमेंटचे MutualFund. आता डेट इन्स्ट्रुमेंटचे म्युच्युअल फंडामध्ये देखील प्रकार खूप वेगवेगळे आहेत. तर त्यामध्ये देखील काही प्रकार असे आहेत जे प्रचंड रिस्की आहेत, ज्यामध्ये आपल्याला 7 ते 9%, 9.5, 10% वगैरे डबल डिजिटमधले सुद्धा FDचे रिटर्न सारखे रिटर्न दिसतात. त्यामुळे भुलून जाऊन देखील अनेक जण credit risk fund, short duration fund अशा फंड्समध्ये जातात. मित्रांनो, लक्षात घ्या, हा देखील त्या मारीच राक्षसासारखाच दुसरा प्रकार ठरू शकतो. त्यामुळे फिक्स इन्कम गटामध्ये ज्याला आपण इन्व्हेस्टमेंट करतो, जरी ती म्युच्युअल फंडामधली असली तरी त्यामधली PSU debt category, gilt category ही जास्त सेफ आहे प्रायव्हेट डेट इन्स्ट्रुमेंट्सपेक्षाही. सो प्रायव्हेट डेट इन्स्ट्रुमेंट्स या क्रेडिट गॅरंटीला थोड्याशा डामाडोल असू शकतात. लक्षात घ्या, ज्या वेळेला आपण FD करतो, एखादी FD कंपन्यांची असेल तर ती कंपनी बुडीत खाती निघाली तर त्यांच्याकडे जेवढे ॲसेट्स आहेत ते लिक्विडेट होऊन त्यांना जे FDचे पैसे देता येतील ते होऊ शकतं. पण त्याच्यामध्ये सुद्धा लिक्विडेट करून किती पैसे येतील तेवढेच पैसे FDचा पेपर घेतलेल्या, डेट पेपर घेतलेल्या माणसाला मिळू शकतात. हे झाला एक रिस्क. आणि दुसरी रिस्क, मॅच्युरिटीच्या गॅरंटीला ते पैसे मिळत नाहीत. सो त्यामुळे लिक्विडिटी रिस्क, असे दोन रिस्क डेट इन्स्ट्रुमेंट्समध्ये समाविष्ट असतात. या समाविष्ट रिस्कला लक्षात न घेता फक्त ह्याच्यामध्ये न जा, काय होतं माहिती आहे का, जे लोक इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक सल्लागारांच्या मदतीने करत नाहीत ते एकच क्रायटेरिया बघून इन्व्हेस्टमेंट करत असतात. कुठला रिटर्न जास्त देतोय, जास्तीत जास्त रिटर्न दिलेल्या योजनांना टिक ते करून घेऊन टाका, पण त्याच्या मागची काय काय रिस्क आहे हे जर न लक्षात घेता आपण गुंतवणुका करायला लागलो मित्रांनो, तर लक्षात घ्या, लक्ष्मी चंचल आहे ना, ही चंचल लक्ष्मी स्थिर कधी होते? त्यावेळेला लक्ष्मीवरती सरस्वतीचं नियंत्रण असतं. विद्येचं नियंत्रण जर असेल तर लक्ष्मी देवता स्थिर होते, आपल्याला संपन्न करू शकते. ही संपन्न न करू शकणारी लक्ष्मी ही अलक्ष्मीचं रूप मानलं गेलंय. तुम्ही श्रीसुक्ताचा अभ्यास केला असेल तर श्रीसुक्तामध्ये दोन प्रकारच्या लक्ष्मी सांगितल्यात, एक लक्ष्मी आणि एक अलक्ष्मी. ही ज्या वेळेला आपण सरस्वतीचा आशीर्वाद नाकारतो आपल्या लक्ष्मीवरती, तर त्यावेळेला ती वाटचाल अलक्ष्मीकडे होते आणि अलक्ष्मी ही या अशा सगळ्या अज्ञानातनं निर्माण होणाऱ्या ज्या समस्या आहेत या समस्यांकडे वाटचाल करत नेते. सो म्हणून जर कुठल्याही इन्व्हेस्टमेंट्स करायच्या असल्या तर आपण आर्थिक सल्लागाराच्या मदतीने केल्या गेल्या तर होतं काय, निवडली गेलेली योजना, त्यामधलं डिटेलिंग हे ज्यांच्यावरकडे तो सरस्वतीचा आशीर्वाद आहे, ज्यांचा त्यामधला अभ्यास आहे, त्यांच्या मदतीने जर ती घेतली गेलं निवड तर ती तुमच्यासाठी अधिक योग्य राहते. इथे एवढंच कॅल्क्युलेशन जास्त कोण देतंय ते निवडा असं नाही. हा काळ आपल्याला सीतेने सांगितलंय की मला वनवासात जावं लागणं, माझं हे सगळं जे सीतेची कहाणी आहे, एका मारीच राक्षसाला भुलून सोनेरी मृगाच्या मागे जाऊन रामाला सोनेरी मृगाच्या मागे धाडलं गेलं आणि सीताहरण झालं. आपल्या पैशाचं हरण जर आपल्याला होऊ द्यायचं नाहीये तर फक्त जास्त मिळतंय याच्या मोहात न जाता त्या मागची भूमिका काय आहे त्याकडे ज्ञानाचा तेजामध्ये पाहून सुस्पष्टरित्या पाहण्याची जर स्पष्टता आपण घेतली तरच आपले पैसे अलक्ष्मीकडे जाणार नाहीत, लक्ष्मी देवतेचा आशीर्वाद त्यावरती सदा सर्व काळ राहील.
सेट.
सो या मी PSU date किंवा गिल्ट हे प्रकारच का निवडले असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर या प्रकाराबद्दल नीट समजून घ्या. PSU म्हणजे पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग कंपन्या आणि पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग बँका. मित्रांनो, पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग बँका आणि पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग कंपन्या ह्यांनी इश्यू केलेले जे बॉन्ड्स आहेत हे त्यातल्या त्यात बॉन्ड मार्केटमधले सगळ्यात स्टेबल इन्स्ट्रुमेंट्स मानले जातात. कारण का तर त्यामागे सरकार देखील उभं असेल तर आपल्यात HPCL मध्ये निवृत्त झालेली मंडळी आहेत, आपल्यात मुंबई पोर्ट ट्रस्टमधनं निवृत्त झालेली मंडळी आहेत, Mumbai port trust, HPCL, BPCL, ONGC, RCF या कंपन्यांनी इश्यू केलेले जे बॉन्ड आहेत त्या बॉन्ड्सना मॅच्युरिटीला पैसे न मिळणं ची शक्यता खूप कमी आहे. सो त्यामुळे या इन्स्ट्रुमेंट्समध्ये जर म्युच्युअल फंडांनी इन्व्हेस्टमेंट्स केलेली असेल तर ती माझी गुंतवणूक सेफ आहे. पण या सेफ्टीसाठी मला तिकडे 1-2 टक्क्याचे एक्स्ट्रा मिळणारे रिटर्न्स हे सॅक्रिफाईस करावे लागतात. ज्या वेळेला मी अशा प्रकारे PSU date किंवा गिल्ट या इन्स्ट्रुमेंटमध्ये जातो त्याला मला अट्रॅक्टिव्ह फिक्स्ड डिपॉझिटसारखे व्याजदर मिळत नाही, 6 ते 7 टक्क्याचंच व्याज मला मिळेल. पण मला या गुंतवणुकाच जास्त व्याजदरांना मिळावा ह्यासाठी करायच्याच नाही आहेत. या करायच्याच कशासाठी आहेत? Safety first. It is not for return first, it is safety first strategy investments. So माझ्या कुठल्या माझ्या प्रत्येकाचा आर्थिक बास्केट जे त्याचं साईज वेगवेगळं असेल, त्या साईजप्रमाणे माझ्या येत्या काळात मुलीचं लग्न आहे, माझं अजून काही मुलाचं शिक्षण आहे, ते 2-3 वर्षात ड्यू आहे, ते पैसे कुठे ठेवायचे? तर ते या अशा गिल्ट किंवा PSU debt या प्रकारात ठेवले गेले तर 6 ते 7% न धोका येता मला वाढत राहतील आणि ते पुढे जोपर्यंत लागत नाही आहेत तोपर्यंत माझ्यासाठी टॅक्स देखील जनरेट करणारे राहणार नाहीत. सो टॅक्स पश्चात मिळणारा रिटर्नपेक्षा टॅक्स न भरायला लागता जोपर्यंत वापर येत नाही तोपर्यंत 6-6.5% कंपाऊंडिंग न डिस्टर्ब होता त्यामध्ये जे सुरू राहतं ते मला जास्त चांगली मानसिक आधार देण्याची भूमिका तरी पार पाडतं. सो PSU bond मी एक्सप्लेन केला. आता गिल्ट काय भानगड आहे? तर गिल्ट म्हणजे गव्हर्नमेंटनी इश्यू केलेले बॉन्ड्स. समृद्धी महामार्ग बांधायचा आहे, आम्ही 9% 10 वर्षांनी इतके पैसे देऊ, ते पैसे गोळा करायला समृद्धी महामार्गावर टोलनाका लावला जातो, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती टोलनाका आहे. सो हे जे सगळे मोठे मोठे इन्फ्रास्ट्रक्चरल प्रोजेक्ट्स असतात त्याच्यासाठी स्टेट गव्हर्नमेंट, नॅशनल गव्हर्नमेंट म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा महानगरपालिका ह्या ज्या डेट पेपर्स इश्यू करतात त्याला बॉन्ड मार्केटमध्ये गिल्ट सिक्युरिटीज म्हटलं जातं. या गिल्ट सिक्युरिटीजमध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट ही अतिशय सेफ आहे, ह्याच्या मागे सरकार उभं आहे. क्लिअर आहे?
ही नॅशनल हायवे सारखं का?
नॅशनल हायवेजचे बॉन्ड सुद्धा, तर ह्या सगळ्या येस त्यासारखे जे आहेत त्या याला गिल्ट सिक्युरिटीमधल्या ठेवी.
तसं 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 त्या टाईप.
सो त्यामध्ये आपल्याला सेफ्टी मिळते आणि ही सेफ्टी मिळण्यासाठी आपल्याला थोडे रिटर्न कमी स्वीकारण्याची भूमिका पण आपण घेतली तर सेफ्टी एकदम मजबूत मिळते. सो म्हणून अनेक जण म्हणत असतात की गिल्ट फंड, डेट फंड हे नको आहे, पण हे का हवेत आपल्या प्लॅटफॉर्ममध्ये, आपल्या पोर्टफोलिओमध्ये? तर it gives you runway, runway to take off, runway to land. जर विमानतळावरती रनवेच नसेल तर विमानाचं उड्डाण आणि विमानाचं लँडिंग, सो टेक ऑफ लँडिंग होण्यासाठी आपल्याला जसा रनवे लागतो ना मित्रांनो, तो रनवे वरतूनच माणूस गाडीसारखा चालवत जातो का? नाही ना, तो टेक ऑफ करण्यासाठी आहे ना, मग तो मर्यादित आहे, पण तो तेवढा असणं तरी गरजेचं आहे ना. सो ती भूमिका डेट फंडांची आहे आपल्या पोर्टफोलिओमध्ये.
की कुठे लँड करायचंय, कुठे टेक ऑफ करायचंय, त्यासाठी जी एवढी गोष्टीची इन्स्ट्रुमेंटची गरज आहे तेवढी गरज आपल्याला या डेट इन्स्ट्रुमेंट्समधल्या MutualFund मध्ये जर आपण गेलो तर या दोन फायदा ते होतात. एक म्हणजे टॅक्सेशनचं बिल जनरेट होत नाही आणि दुसरा फायदा म्हणजे सेफ्टी, लिक्विडिटी. तिसरा मुद्दा पार्शल लिक्विडिटी, कुठलंही लॉकिंग पिरियड आपल्याला लागत नाही. जर मी FD केलंय 5 वर्षांसाठी 10 लाखाचं, त्यातनं मला 2 लाख काढता येत नाही. 5 वर्षाच्या आत जर काढलं तर 10च्या 10 काढायला लागतील, त्या पूर्ण गोष्टीवरती पेनल्टी लागेल. इथे काय होतं, इथे पूर्ण गोष्टीवरती पेनल्टी लागत नाही. इथे लॉकिंग पिरियडच अगदी 5-7 दिवसाचा असल्यामुळे होतं काय, मी इन्व्हेस्टमेंट्स केल्या, 7 दिवसानंतर कधीही काढायला गेलो, कितीही काढायला गेलो तरी मला कुठलीही पेनल्टी लागत नाही. माझ्या 10 लाखातनं मला फक्त 10,000 पण काढता येतात, 2 लाख पण काढता येतात किंवा 10च्या 10 लाख पूर्ण पण काढता येतात. हे सगळेच ऑप्शन माझ्यासाठी उपलब्ध होतात. लक्षात येतंय? सो म्हणून डेट इन्व्हेस्टमेंट्स थ्रू MutualFund मधल्या ज्या डेट इन्स्ट्रुमेंट्स आहेत तो FD साठीचा प्लॅटफॉर्म म्हणून वापर केला गेला तर it gives you more and more safety. भला इसके बारे में कौन अभी आपको क्या बताएं. सगळ्यांची आवडीचा गोष्ट, 2 फ्लॅट, 3 फ्लॅट, इकडे फार्म हाऊस, तिकडे गाये, अशा स्वरूपात बऱ्याच जणांनी इन्व्हेस्टमेंट्स ऑलरेडी रिअल इस्टेटमध्ये करून ठेवलेले असतात. म्हणून रिअल इस्टेटला फार सुंदर नाव देतात, प्रॉपर्टी. लोकांना असं वाटतंच प्रॉपर्टी, पण लक्षात घ्या मित्रांनो, अनेकांची मुलं ही आता परदेशस्थ सेटल व्हायला लागलेली आहेत आणि त्यावेळेला आपली गावाकडची जमीन, 2-3 गाळे, 2-4 फ्लॅट या सगळ्यांवरती आपण गेल्यानंतर त्या सगळ्यांना ते एकत्र करून त्यांच्या नावावर करून घेणं हे सगळं किती डोकेदुखीचं काम आहे. आणि या सगळ्या गोष्टींना भाड्याने चढवलंय, ह्यांच्याकडनं दरवेळेला भाडी वसूल करा किंवा त्या भाडेकरूंनी काय काय लीला करून दाखवल्यात त्या लीला जाऊन सॉल्व्ह करा, सोसायटी मिटिंग्सला जाऊन उत्तरं द्या. हा सगळा ॲक्टिव्ह वर्किंगचा भाग होतो. इथे ॲक्टिव्ह डोकं, ॲक्टिव्ह वेळ हा सगळा जातो. त्यामुळे रिअल इस्टेटमधनं मिळणारं भाडं याला मी तरी ॲक्टिव्ह सोर्स ऑफ इन्कमच मानतो, पॅसिव्ह सोर्स ऑफ इन्कम हा नाही. आपला मानसिक समज आहे की मला भाडं येतं, जोपर्यंत तो भाडेकरू लीला दाखवत नाहीये तोपर्यंत ते ठीक आहे. कोणाला माहिती होतं कोविड सारखा काळ सुरू होणार आहे आणि तो भाडं द्यायलाच नाही म्हणणार आहे.
तर त्यामुळे भाडं देताना, भाड्यावर चढवत असताना फ्लॅटच्या खालती आधी लिहिलेलं का, subject to risk of Covid, subject to risk of this, भाडं मिळण्याची गॅरंटी नाही, मग भाडेकरू सोडून जाऊ शकतो, असे टर्म्स अँड कंडिशन वगैरे टाकलेल्या का? मग त्यांनी टाकल्या नाहीत म्हणजे ते सगळे एकदम गुणी, रिअल इस्टेट एकदम व्यवस्था चांगली, असं तर होऊ शकत नाही ना. जे लोक बोलतच नाही, गप बसतात आणि नंतर लीला दाखवतात, त्या व्यवस्था ही ज्या व्यवस्था पारदर्शकच नाही आहेत, त्यामुळे आपल्या ह्याबाबत आपण विचारच करत नाही. आपण कसे जगातनं आलोय, जोपर्यंत चोरी पकडली जात नाही तोपर्यंत सगळे सज्जन. जर जो चोरी सापडतो तो, ज्याची चोरी सापडली गेली आहे तोच फक्त चोर. अशा व्यवस्थेतनं आपण पाहणं आहे आपल्या भाबडेपणाचं उदाहरण ठरेल नाही का? सो त्यामुळे या सगळ्याकडे आज नीट मोकळेपणाने बघूया की किती रिअल इस्टेट तुमची तुम्ही सांभाळू शकणार आहात आणि तुमची रिअल इस्टेट सांभाळणं हा तुमच्या ॲक्टिव्ह वर्किंगचा भाग म्हणून तुम्हाला स्वीकारायची इच्छा किती आहे, हा तुमचा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. माझे काही क्लायंट असे आहेत की ज्यांना निवृत्तीनंतर शेती करायची इच्छा आहे, ते इथे आमच्याकडे छान शेतबीत घेऊन तिथे पांढऱ्या कांद्याचीचा आता सीझन, आता मी पांढरा कांदा पिकवणार, मग ते पांढरा कांदा पिकवतात, त्याच्या माळा बिळा करतात, त्या सोशल मीडियावर टाकतात, त्या सगळ्या याच्यातनं मस्त त्यांना त्याच्यातनं वेळ जातो, आनंद मिळतो. त्यासाठी स्वतः ते मेहनत घेतात, श्रम करतात, चार कामगार गोळा करतात आणि त्या शेतीची मशागत करतात. त्याला ती अलक्ष्मी ठरत नाही, त्याला ती त्यांच्यासाठी लक्ष्मी देवता ठरते. पण माझा असा मातीत उतरून शेतीबिती करण्याचा स्वभाव आहे की नाही हे तपासून घेतल्याशिवाय जर मी शेतजमीन घेत असेल तर ती माझ्यासाठी अलक्ष्मी ठरू शकते. आणि त्या अलक्ष्मीला मग माझा शेजारी बांधा चोडा डावीकडे उजवीकडे सरकवून एक एक फूट आत येत असेल तर मग माझं त्याच्याबरोबरचं नातं कलुषित आणि मग माझे कोर्टात दावे आणि कोर्टाच्या चक्रा. मग हे ॲसेट तुम्ही विकत घेतली आहे का ॲसेटनी तुम्हाला विकत घेतलंय? ह्याबद्दल सजग राहून विचार जर आपण केला नाही तर मित्रांनो काय होईल? आपली सेकंड इनिंग म्हणजे आपण फर्स्ट इनिंगमध्ये जमा केलेल्या रिअल इस्टेट ॲसेट्सची सेवा करण्यासाठीचा माझा काळ म्हणून जर व्यतीत करायचा असेल, भला मी विरोध करणारा पामर कोण? आयुष्य तुमचं, सेकंड इनिंग तुमची, हवे तसे जगा. फक्त जे जगणार असाल त्याकडे उघड्या डोळ्यांनी बघा, एवढंच माझं म्हणणं आहे.
सो किती फ्लॅट ठेवायचे, किती घरं ठेवायची आणि त्या सगळ्याचं रेग्युलेशन कसं करायचं, आटोक्यात कसं आणायचं, या प्रॉपर्टी नियोजन, संपत्ती नियोजन हा आजच्या काळातला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. नाहीतर अनेकांचं मी आज पाहतोय की ते काय, आपण या जगात कोणीच कायमस्वरूपी राहायला आलेलो नाही, आपण निघून जातो. आपली मुलं सेटल्ड आहेत कुठेतरी USला वगैरे, ॲपल बिपलमध्ये काम करतायत, त्यांचंसुद्धा 3 कोटी 4 कोटीचं वर्षाचं पॅकेज आहे. ते 3-4 कोटीच्या पॅकेजवरती असलेला जो मुलगा आहे त्याला आपला तलाठी अशा राऊंड मारायला लावतो की तो वैतागून म्हणतो की ती जमीन माझ्या नावावर ट्रान्सफर करणं नको बाबा, तुमची जमीनच 2-3 कोटीची, त्याच्यासाठी जर माझी नोकरी सुटली गेली तर 3-4 कोटीचं नोकरी दुसरी परत कधी आणू, त्यापेक्षा तुमच्या जमिनीवरती बाबा आईनी वडिलांनी दिलेली जमीन आहे पण त्याच्यावरती मी पाणी सोडतो. अशा भूमिका घेऊन तुम्हाला जर बघायचं असेल तर एक टूर देतो मी, साईट सीइंग. अलिबागमध्ये असे जुने धूळ खात पडलेले बरेच बंगले आहेत, त्यातले बरेच जण माझे क्लायंट पण आहेत दिवंगत झालेले. ईश्वर त्यांची काळजी घेऊ, त्यांचा प्रवास सुखाचा हो. पण त्यांच्या पुढच्या पिढीला ते सतत काय म्हणतात की समीर कोणतरी माणूस दे, ते सगळं पेपर वर्क करून कोणीतरी येईल तर ते आपण विकून टाकू मग हे. पण ते सगळं रिअल इस्टेट प्रॉपर्टी ह्यांच्या नावावर करून विकायला लावणं हे मला माझा उद्योग सोडून जाणं कितपत शक्य आहे. त्यामुळे मी पण त्याबाबत मदत करायला एक मर्यादा पडतात. सो त्यामुळे जर आपल्याच हयातीमध्ये आपण जेव्हा व्यवस्थित होत त्यावेळेला ह्या सगळ्या प्रॉपर्टीचं नियोजन व्यवस्थित करून ठेवलं तर तुमच्यासाठी चांगलं आहे. आणि ज्यांना कोणाला रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट्स करून ठेवायच्यात, रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट पण म्युच्युअल फंडा थ्रू करता येते, ज्याला REITs म्हटलं जातं, रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्ट. त्याला देखील सेबीने परवानगी दिलेली आहे. सेबी रजिस्टर्ड योजना आहेत रिट्सच्या, त्यामध्ये जर गुंतवणुका केल्या तर ती देखील रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट म्हणून आपल्यासाठी सेफ इन्व्हेस्टमेंट आहे. आणि त्यात सेबीचं प्रोटेक्शन पण मिळतं, लक्ष्मीवरती सरस्वतीचं नियंत्रण पण मिळतं. म्हणजे ती कमर्शियल प्रॉपर्टी घ्यायची, कुठे घ्यायची, कोणाला रेंटवर द्यायची, ह्याचं सगळं डोकेदुखी मी नाही घेत. 1-1.5% जो एक्सपेन्स रेशो आहे त्या एक्सपेन्स रेशोमधनं best of the best fund manager जे रिअल इस्टेटमधले एक्सपर्ट आहेत ते ठरवतात. मग ती बँगलोरमध्ये घ्यायची, मुंबईत घ्यायची का शनी शिंगणापूरला घ्यायची, हे सगळं ठरवायचं जे काय काम आहे हे ठरवायचं काम जे त्याच्यातले बेस्ट लोक आहेत त्यांना करू द्यावं.
त्याच्यात जर लिटिगेशन आलं, काही लिगल इश्यू झाले, तर best of the best law firms hire करण्याचं काम त्यांचं आहे. सो रिअल इस्टेटमधले जे रिट्स आहेत, या रिट्समध्ये जर इन्व्हेस्टमेंट्स आपण केली तर it is safe from legal point of view as well. जर त्याच्यामध्ये काय कायदे कब्जाचा जरी विषय निघाला तरी आपण आपल्या एका प्रॉपर्टीसाठी देशातली सगळ्यात टॉपची लॉ फर्म नाही हायर करू शकत, पण MutualFund can. कारण का तर इथे तुम्ही 2 लाख, कोणी 5 लाख, कोणी 2 कोटी असे टाकून त्यांच्याकडे 10,000 कोटी आलेत. तर 10,000 कोटीचा 1% त्यांना एक्सपेन्स रेशोमध्ये जर मिळाला असेल तर त्यांच्याकडे लीगल फर्म हायर करायला कोट्यवधी रुपयाचं बास्केट आहे ना. सो त्यामुळे ते त्याच्यात सोडवू शकतात. हा झाला दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा म्हणजे मला माझा रिअल इस्टेट विकण्यासाठी गिराईक शोधायचं टेन्शन नाही. रिट्स माझ्या आहेत, मला विकायच्यात, ट्रान्झॅक्शन प्लस जेवढे दिवस ठरले तेवढ्या दिवसांमध्ये मला मिळून जाणार पैसे, लिक्विडिटीची गॅरंटी मिळून जाते. लिक्विडिटीची जी सेफ्टी आहे ही सेफ्टी रिअल इस्टेटमध्ये फार महत्वाची. नाहीतर मी घेतलाय फ्लॅट 2 BHKचा, ठरवलंय मुलीच्या लग्नात काढीन, फक्त आता लग्नाची वेळ आली, ती म्हणाली बाबा एवढं महागडं लग्न नको, तुम्ही ठरवलेत 1 कोटी रुपये ठेवलेत, पण मला 25 लाखातलं लग्न चालेल. अच्छा मग आपण एक काम करूया, आपण ना आतमधली बेडरूम आहे ना तेवढी फक्त विकूया. 2 कोटीच्या फ्लॅटमध्ये फक्त ह्या 2 एक, हा चल जाऊ दे, दुसरी बेडरूम पण विकून टाकू, पण किचन, हॉल, एक कॉमन वॉशरूम हे सगळं जे आहे ते आमचंच. असं शक्य आहे का? पार्शली सेल हे होऊ शकत नाही रिअल इस्टेटमध्ये. विकायचा तर अख्खा फ्लॅट विकायचा आहे, विकायचा ह्यांना मुलीच्या लग्नासाठी माहिती आहे म्हटल्यावरती ही इन्फॉर्मेशन मिळाली विकत घेणाऱ्या पार्टीला की ते अजून दाबायला बघणार. हे सगळ्या इमोशनल गोष्टी कशाला घ्यायच्यात? आपण प्रोफेशनल वेने इन्व्हेस्टमेंट करण्याच्या जगात आहोत, विकसित होण्याच्या मार्गावरती हे आपल्या ह्या जुन्या समजुती घेऊन जर आपण गेलो तर हे गणित मॅचअप होणारी नाही आहेत ना. ही गणित जर मॅचअप होणारी नसतील तर काय होतं, खूप मोठ्या प्रमाणात आपणच निर्माण केलेल्या समस्या, म्हणजे तो कोळी कसा अडकत जातो त्याच्याच बनवलेल्या जाळात, तसं आपणच रिअल इस्टेटचं एक जाळं मिळत जातो, त्यामध्ये अडकलेल्या कोळ्यासारखी अवस्था सेकंड इनिंगमधल्या अनेक वीरांची होते. आपली कोणाची होऊ नये अशी माझी मनापासून इच्छा आहे, म्हणून तुम्हाला एवढी कहाणी ऐकवली.
सो घर खर्च हा जो विषय आहे हा लक्षात घ्या, खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललाय. जे 2014 साली 15,000 रुपयामध्ये वगैरे घर चालायचं ना, ते आज जर तुम्ही विचार केला 2024-25 सालामध्ये हे आता 40-1 हजार रुपयापर्यंत आलं. आता अनेक जण म्हणतात की 15,000 40,000 कसे काय, 10 वर्षात महागाई वाढल्यावरती 7% महागाईप्रमाणे पण 30,000 होतात, तरी सुद्धा 40,000 कुठून आले? तर 2014 साली वायफाय नाही लावायचे लोक, आज वायफाय. सो असे अनेक गोष्टीचा खर्च वाढत गेला. वायफायचा अगोदरचा स्पीड 2013-14 मधला छोटा चालून जायचा. आजकाल नेटफ्लिक्स बघता ना आपल्याला, व्हिडिओचं स्ट्रीमिंग चांगलं लागतं, 2-3 जण वर्क फ्रॉम होम करत असतात, त्या सगळ्यांचा बँडविथचा प्रॉब्लेम येतो, मग जरा जास्त स्पीडचं इंटरनेट लागतं. अशी अनेक गोष्टी लागल्या. 2013-14 साली आपण कोण स्विगी आणि झोमॅटोमधनं पार्सल मागवायचो, आता झेप्टो ख्रेप्टो आणि कशा कशातनं आपण मागवतो. सो अशा गोष्टी देखील जीवन स्तराच्या देखील बदलत जात असतात. सो त्यामुळे महागाईप्रमाणे 15,000ची किंमत पण 2024 साली 30,000 झाली असती, पण त्यामध्ये अजून लाईफस्टाईल पण थोडीशी वाढल्यामुळे ही 40,000 झाली. आता हीच गोष्ट 2034 साली जर आपण बघायला गेलो तर अशीच प्रकारे वाढवून आपल्यासाठी 1 लाख रुपयाची झालेली असणार आहे, बरोबर? निवृत्तीनंतरच्या 10 वर्षात तेवढ्याच गोष्टी खर्च करायला ज्याला आज 40,000 लागतायत त्याला आज आपल्याला 1 लाख लागायला लागतील. आणि मित्रांनो 2044 साली हीच गोष्ट 2,50,000 रुपये लागणार आहे. सो या 2,50,000 रुपयाला आज बघायला गेलो आपल्याला तर हे मोठे वाटतील, दर महिना 2.5 लाख रुपये खर्च काय म्हणताय, पण लक्षात घ्या, स्थळ, काळ आणि वेळ, वेळ आपल्या पैशाची गणितं बदलते. इथे आपल्या सगळ्यात सिनियर मंडळी बसलेले आहेत. तुम्ही घर चालवले कित्येक वर्ष, आठवा 30 वर्षापूर्वी घर चालवायला लागणारे पैसे आणि आत्ता जमीन आसमानाचा फरक आहे की नाही? त्याच गोष्टी काटकसरीने जरी ठरवल्या तरी त्यासाठी लागणारे पैसे हे वाढायला लागलेले आहेत. सो त्यामुळे अनेक जणांना वाटत होतं, त्या लोकांना मी सांगतो, आठवा नोकरीची सुरुवात केली त्यावेळेला पहिला पगार किती होता आठवतो शृंगारपुरे साहेब? फर्स्ट 1000 रुपये. नोकरीच्या शेवटच्या दिवशी मला एवढा एवढा पगार मिळेल असं वाटलेलं का त्या पहिल्या याला? आकडा तरी इमॅजिन करत शकत होतो का आपण? पण झालं ना साहेब. सेफ्टी डोअर पहिला किती रुपयाला विकलेला?
1.5.
आता तोच बोर्ड विकायला गेला सेम, तर किती रुपयाचा आहे?
30.
वाटलेलं की ह्याच बोर्डसाठी मला 30,000 लोक देतील.
नव्हतं वाटत.
1,000ची गोष्ट 30,000त जर विकत नसते तर आपल्याला व्यवसायच बंद करायला लागला असता, पण आपला तर व्यवसाय वाढत चालला. म्हणजे याचा अर्थ 1,000ची तेव्हाची गोष्ट जर 30,000त लोक घेत आहेत, गोष्ट सेम आहे ना, अजून काय लोखंड बिखंड वेगळं भरायला लागलो आपण असं पण झालं नाही आहे. तोच सेम बोर्ड डोर 1,000चा आता 30,000 व्हायला लागतोय. सगळ्या गोष्टीची किंमत बदलते. तर विचार करा 2044 2045 साली हीच गोष्ट जी आज 40,000त खर्च होतोय त्याला 2.5 लाख का नाही लागणार? सो म्हणून मला महागाई पश्चातली गणितं समजून घेऊन गुंतवणुकांची मांडणी करणं हे गरजेचं आहे.
Sanvedan.